चवीला अप्रतिम असा हा आपला राईस. तर वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणजे आपण मटकी राईस बनवूया. तर मी जुनाच तांदूळ घरचा वापरलेला आहे, अगदी सुट्टा सुट्टा मस्त आणि मऊ कसा बनवायचा तर पुढे ट्रिक सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे तुम्ही हा राईस बनवून घ्या. अगदी मस्त बघा, वेगळा वेगळा सुट्टा सुट्टा राईस किती छान दिसतो. तर दिसायला तर छान आहेच, पण चवसुद्धा अप्रतिम आहे बरं का. घरचेच मसाले मी वापरलेत आणि बनवलेला आहे आपला हा मटकी राईस. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हे माझ्या आईचं नाव आहे बरं का, शालिनी हे. तर मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे, एक चमचा तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल वापरा. थोडंसं गरम झालं की आपण जिरे मोहरीचा तडका लावणार आहोत. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे आणि दोन कांदे मस्त चिरलेले होते ते घातलेत मी आणि थोडेसे भाजत आले की आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. जान आहे ती आपल्या रेसिपीची आलं लसूण पेस्ट. आता एक वाटी थोडीशी मोड आलेली मी मटकी वापरलेली आहे. तर थोडेसे भाजत आले ना की आपण एक मसाला बनवून घेऊ. तिकडे मंद आचेवर माझी मटकी भाजते तोपर्यंत मी मसाला बनवते. दही तीन चमचे, त्याच्यात गरम मसाला एक चमचा, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि आपला घाटी मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला हा थोडा जास्तच वापरलेला आहे मी, कारण तो तिखट नसतो. आता आपण भिजवलेले तांदूळ मटकीमध्ये घातलेले आहेत. आता थोडेसे फिरवून घ्यायचे बरं का. थोडं पाणी कमी झालं ना त्याच्यातलं की आपल्याला शेंगदाणे आणि ढोबळी मिरची घालायचे आणि मग अगदी मस्त छान तांदूळ भाजून घ्यायचे आहेत बरं का. त्याच्यासाठी मी तूप आणि तेल वापरलेलं आहे. तर हे छान आपले परतून तांदूळ झाले, मस्त ड्राय झाले की भात अतिशय सुंदर, म्हणजे हा राईस जो आपला आहे ना तो अतिशय सुंदर होतो. आता आपलं जे मसाल्याचं वाटण होतं ते आता वाटण आपण घालायचं नाही, एक मिनटं असंच आपण फिरवून घ्यायचं आहे. अगदी मस्त छान राईस होतो बरं का. आता हे पाण्याचं प्रमाण आपल्याला कसं ठरवायचं आहे तर याच्यात डबल पाणी आपल्याला गरम करून ठेवायचं आहे. आता मी टोमॅटो आणि कोथिंबीर घालते आणि थोडंसं फिरवून घेते. एक वाटी मटकी एक वाटी तांदूळ, तर दोन वाट्या झालं तर डबल म्हणजे चार वाटी पाणी मी वापरलेलं आहे. तुमचा तांदूळ जसा असेल तसं तुम्ही पाणी वापरा. तर आपण हे थोडंसं फिरवून घ्यायचं, छान उकळी आली आणि थोडासा भात शिजला की आपण कुकरला झाकण लावून घ्यायचं, म्हणजे वरून शिट्टीतून सर्व काही जाणार नाही. अगदी मस्त वास येतोय बरं का. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी आणि करण्यासाठी शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं आहे बरं का, अजिबात विसरू नका. त्याच्यासाठी.